मित्रांनो, दत्तजयंतीनिमित्त नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदीकाठचा प्रसिद्ध सारंगखेडा अश्वबाजार सुरू झालाय. महाराष्ट्रभरातील अश्वप्रेमी मोठ्या संख्येने मुंबई आग्रा महामार्गावरून सारंगखेड्याकडे जात आहेत. तुम्ही कुटुंबासह मालेगाव मार्गे अश्वबाजार बघायला जात असाल तर मुंगसे गावातील शुद्ध शाकाहारी हॉटेल ग्रँड प्रभूला जरूर भेट द्या. याबद्दल हॉटेलचे मालक वत्सल पवार यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊ.
सारंगखेड्याला दत्त जयंतीनिमित्त यात्रा भरते आणि तिथे घोड्यांचं प्रदर्शन असतं. विविध भागातनं म्हणजे मुंबई, पुणे सारख्या मोठमोठ्या सिटींमधनं फॅमिलीसह लोक तिथे भेट देतात आणि विविध प्रकारच्या घोडे बघतात, त्यांची खरेदी करतात. जेव्हा मुंबई पुण्याहून सारंगखेड्याला जाणार तर मध्ये रस्त्यात आपलं हॉटेल लागणार आहे, हॉटेल ग्रँड प्रभू. तर आपलं हॉटेल ग्रँड प्रभू हे मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक तीनवर आहे आणि मालेगावपासनं आठ किलोमीटर अंतरावर नाशिककडे जाताना मुंगसे गावाजवळ तुम्ही इथे येऊ शकता आणि इथे विविध असलेल्या डिशेसचा आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.